नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आजच्या आपल्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आपण पाहत आहात इथं मी 1 किलोचं काळं तिखट केलेलं आहे मस्तपैकी. तर आमच्याकडे याला कोणी कोणी ईसुर पण म्हणतात. तर इथं मी 1 किलो मस्त अशा लाल भडक तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्याच्यासाठी साहित्य मी पाव किलो धने घेतलेले आहेत आणि हे तेजपत्ता आणि ते धोंड फूल असतं ते इथं 50 ग्रॅम हळकुंड घेतलेले आहेत. मी मस्त असं उन्हाला वाळवून स्वच्छ करून घेतलेला आहे, खडाफिडा वगैरे सर्व बघून. इथं मी 2 दिवस कांदा वाळत ठेवलेला. त्यानंतर मी खोबरं घेतलेलं आहे 1 पाव आणि हा आहे 60 ग्रॅम मसाला. जे आमच्याकडं ना दुकानदार एक म्हणजे 1 किलोचं बरोबर सगळं मिक्स करून माप देतात. तर ह्याच्यात सगळे गरम मसाले आहेत आणि तुम्हाला जर अजून एक्स्ट्रा पाहिजे तर तुम्ही तुमच्या आवडीनं याच्यात घालू शकता. तर इथं मिरच्या मी आता मी भाजून सगळ्या वाळवून घेतलेल्या आहेत. आता ह्याला मी भाजून घेणार आहे. एका साईडला धने ठेवलेत आणि एका साईडला मी लाल मिरची घेतलेली आहे. तर दोन्हीला पण मी चांगला अगोदर सगळ्यात अगोदर मी भाजून घेणार आहे. तर चांगलं मीडियम गॅस करायचा किंवा कमी गॅस करायचा, चांगलं भाजून घ्यायचं. थोडं थोडं त्याला डाग पडायला लागलं की मग थोडंसं तेल टाकून चांगलं कडक असं कुरकुरीत करून घ्यायचं चांगलं. कारण आता जो सीझन आहे ना तो एकदम म्हणजे ऊन कडक पडत नाही, म्हणून आपण गॅसवरच चांगलं मस्त भाजून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी आता ही तेजपत्ता आणि धोंडपील अगोदर मी भाजून घेतलेला आहे कडक करून आणि त्यामध्ये हे जे गरम मसाला आहे ना 60 ग्रॅम तो मी चांगला तो पण मी भाजून घेणार आहे. तर मागं पण मी याचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, पण म्हटलं आता काळं तिखट करायचं कारण म्हणजे आमच्याकडं कार्यक्रम मोठा होणार आहे, त्यामुळं आम्हाला ना ह्या कार्यक्रमात ताजंच तिखट नवीनच लागतं फ्रेश, म्हणून म्हटलं चला आता आपण अजून थोडंसं वाढवू आणि मग पुढं अजून जास्त दिवस चालन म्हणून मी हे तिखट करायला लागलेले आहे. तर सगळं भाजून आपण मिरच्यात मिक्स करून घेतलेला आहे जो कोरडा मसाला. आता हे जे वल्ला आहे ना सुंठ पण मी तळून घेणार आहे एवढी 1 किलोला. आणि सुंठ इकडं ठेवली मी थंड व्हायला, तोपर्यंत आपण हळकुंड आहेत ना ते हळकुंड तळून घेणार आहोत. तर आता इथं सुंठ ना तळली की अशी फुगते आणि मग फुगले की मग हाताने तुटते, तुटले की समजायचं की तळली म्हणून ना. आता हा हळकुंड पण असेच समजायचं, फुगतात आणि फुगले हाताने तुटले की मग तळले म्हणून समजायचं. तर आता ते तर हळकुंड झाले, आता मी खोबरं तळून घेते. तर खोबरं पण मस्त असं तांबूस रंग येईपर्यंत हलकं म्हणजे मीडियम गॅस करून तळून घ्यायचं. आणि इकडं आता ही मी थंड व्हायला सगळंच मिरच्यामध्ये टाकून ठेवलेलं आहे. आणि खोबरं आता इथं बघा अशा प्रकारे खोबरं तळून घेते, म्हणजे आपल्याला हे 6 महिने किती जेवढा दिवस जायचा आहे तेवढा दिवस खराब होत नाही. त्यानंतर मग कांदा पण सेम खोबरं आपण जसं तळतो ना तसाच कांदा पण तळून घ्यायचा, खरपूस म्हणजे तांबूस रंग येईपर्यंत.
तर आता कांदा तळतोय तोपर्यंत खोबरं थंड होतंय, मी थंड व्हायला ठेवलं. आणि थंड झाल्यानंतर मग दोन्ही पण आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचं, कांदा आणि खोबरं अशा प्रकारे. कारण आपल्याला ना डंक्यावरनं कुठून आणायचं म्हणलं की ते आपल्याला घरीच बारीक करून न्यावं लागतं. आणि हे शिल्लक राहिलेलं तेल आहे, तर ते तेल पण आपल्याला मिक्स करायला घेऊन जायचं. आणि हे मी थोडंसं मीठ घेतलेलं आहे, जवळजवळ 50 ग्रॅम असेल. तर आपल्याला जे मिरच्यातनं बी राहतात ना त्याच्यासाठी लागतं मीठ. तर आता मी थंड करून एका पिशवीत भरून ठेवलेलं आहे. आता चला आपण कुटायला जाऊ. तर आता इथं लगेच त्या ताईंनी मी आलं की कुटायला टाकलं, कारण त्यांचं जे पहिलं होतं ना साईडला ठेवलं आणि माझं घेतलं, पहिलं भरपूर होतं म्हणून. तर एकदम मस्त देतात आणि डंक्यावर कुटल्याला एकदमच छान लागतं. आणि शिवाय आपलं 1 किलोचं जवळजवळ 1.75 किलोच्या पुढंच होतं. तर त्या काय करतात, जसं जसं कुटल ना तसं तसं ते वरच्यावर चाळत पण राहतात, एकदम ते कुठं बघत नाहीत वाट, जसं वरचेवर. आणि ते कुटल्यानंतर मग आपलं लसूण आणि आपलं सॉरी खोबरं आणि कांदा हे मिक्स करून घेतात अगोदर पाटीत, आणि परत एकदा त्या कुटून घेतात, सगळं मिक्स करून घेतात एकदम छानपैकी. आणि इतका मस्त कलर आलेला आहे, कारण आपलं सगळं फ्रेश फ्रेश होतं, मिरच्या पण छान होत्या आणि इतका मस्त असा वास पण सुटलेला आहे. आणि मागच्या वेळेस काय झालं होतं, माझ्याकडनं मी ठेवून आले आणि त्या ताईंनी ना सगळंच तेल मिक्स केलं, त्यामुळे थोडासा गोळा झाला होता. आता एकदम सुटसुटीत असं झालेलं आहे बघा. ही मी दुसऱ्या दिवशी तुम्हाला दाखवते, कारण आम्हाला यायला उशीर झाला, मग आणलं आणि मी पिशवी तशीच ठेवली. आणि आता म्हणलं सगळं काम झाल्यावर मी तुम्हाला म्हटलं दाखवावं. तर एकदम मस्त आणि कलर इतका छान झालेला आहे. आणि शिवाय इतकं 1 किलोचं जवळजवळ 200 ग्रॅमच कमी पडतं 2 किलोला, आणि मस्त असं खूप जास्त पण दिवस जातं. आणि भेसळयुक्त खाण्यापेक्षा आपण घरीच करून खाल्लेलं एकदम बेस्ट. भेटू पुन्हा एकदा, धन्यवाद.